आजच्या गतिमान जीवनशैलीत शारीरिक आरोग्याकडे दुर्लक्ष होणे सामान्य झाले आहे. यामध्ये चालणे हा एक सोपा पण परिणामकारक व्यायाम प्रकार आहे, जो वयानुसार शरीरासाठी अतिशय लाभदायक ठरतो. अनेक वर्षांपासून दररोज दहा हजार पावले चालण्याचा नियम लोकप्रिय आहे, परंतु आता तज्ज्ञ सांगतात की हे सर्वांनाच आवश्यक नाही. वयानुसार चालण्याची गरज. फिटनेस तज्ज्ञांच्या मतानुसार वयानुसार शरीराची क्षमता बदलते आणि त्यानुसार चालण्याचा वेग व वेळ ठरवावा. वीस ते तीस वयोगटासाठी दररोज आठ हजार ते दहा हजार पावले चालणे उपयुक्त. चाळीस ते पन्नास वयोगटासाठी सहा हजार ते आठ हजार पावले चालले तरी फायदेशीर. साठ वर्षांवरील व्यक्तींनी तीन हजार ते पाच हजार पावले चालणे देखील आरोग्यासाठी पुरेसे ठरू शकते. ही शिफारस शरीरावर ताण न देता चालण्याच्या सवयीचा फायदा घेण्याचा उद्देश ठेवते. चालण्याचे शारीरिक व मानसिक फायदे. रक्तदाब नियंत्रित राहतो आणि हृदय निरोगी ठेवते. वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. मानसिक तणाव कमी होतो आणि मूड सुधारतो. साखरेचे प्रमाण नियंत्रित होण्यास मदत होते. कधी आणि कसे चालावे? सकाळच्या वेळेस ताज्या हवेत चालणे अधिक फायदेशीर. शक्यतो वेळ ठरवून रोज चालण्याची सवय लावावी. योग्य शूज वापरणे आणि चालताना शरीराचा पॉश्चर योग्य ठेवणे गरजेचे. तज्ज्ञांचे मत, दहा हजार पावले ही संकल्पना प्रत्येकासाठी लागू नाही. शरीराची ताकद, आजारांचा इतिहास आणि वय यानुसार उपयुक्त चालण्याचा वेळ ठरवावा. योग्य प्रमाणात चालल्यास शरीरावर सकारात्मक परिणाम दिसून येतो. चालणे हे आरोग्य जपण्याचा सर्वात सहज मार्ग आहे. वयानुसार चालण्याचे प्रमाण समजून घेतल्यास आपण तणावमुक्त आणि सशक्त जीवनशैली अंगीकारू शकतो. आपण किती चालतो हे महत्त्वाचे आहेच, पण त्याहून अधिक महत्त्वाचे म्हणजे नियमित चालणे हे आपल्या आरोग्यविषयक गुंतवणुकीचे पहिले पाऊल आहे. धन्यवाद.